छत्रपती संभाजीनगर मनपाकडून आणि ग्रामीण जिल्हा परिषदेकडून या प्रशासनाच्या वतीनं जिल्हाभरात ओला आणि सुका कचरा वेगळा करून परिसर स्वच्छ ठेवण्याचं आवाहन करण्यात येतं. असे विविध उपक्रम देखील राबवण्यात येते. मात्र शहरातील जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीभोवती दुर्गंधीमुळे कचरा मोठ्या प्रमाणात साचल्यानं आणि अवतीभोवती पाण्याचे डबके साचल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. मात्र आता साफसफाईचं काम जिल्हा परिषदेनं हाती घेतलं आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरात तसेच जिल्ह्यामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषदेकडून स्वच्छता करण्यात येते. या दोन्ही यंत्रणांकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. मात्र शहरातील मध्यवर्ती ठिकाणी जिल्हा परिषदेची प्रशासकीय इमारत असून या इमारतीच्या भोवती मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य पसरलं होतं. त्यातून निघणाऱ्या दुर्गंधीमुळे नागरिकांना आणि येथून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. मागील अनेक महिन्यांपासून ही दुर्गंधी येत होते. येथे पाणी साचलं होतं. साफ करणार कोण यावरती यामुळे ते पडून होतं. घाण कोणाचीही असो ती साफ व्हावी इतकी माफक मागणी नागरिकांकडून करण्यात येत होती. यामुळे जिल्हा परिषदेकडून आता ही घाण साफ करायला सुरुवात केली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.